चंद्रपूर जिल्ह्याच्या बल्लारशाह वनपरिक्षेत्रांतर्गत संचार असणाऱ्या नरभक्षक वाघाला जेरबंद करण्यात अखेर वनविभागाच्या पथकाला यश आलं आहे. या वाघानं आतापर्यंत 4 जणांचा बळी घेतला होता. त्यामुळे भागातील नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. बल्लारशाह वनपरिक्षेत्रात गेल्या काही महिन्यांपासून बल्लारशाह कारवा परिसरातील जंगलात एका वाघानं धुमाकूळ घातला होता. यातच या वाघानं 4 जणांचा बळी देखील घेतला. यामुळे T86M नर वाघाला जेरबंद करण्याच्या मागणीनं जोर धरला. यातच वनविभागानं अंदाजित ठिकाणी सापळा रचला. दरम्यान सोमवारी रात्री बल्लारशाहमधील वनखंड क्रमांक 494 मधील ट्रॅप कॅमेऱ्यात हा वाघ दिसला. यामुळे बल्लारशाहच्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी तत्काळ अधीनस्थ पथकासह वाघाला जेरबंद करण्याची मोहीम राबवली. दरम्यान बल्लारशाह कारवा येथील जंगलात वाघ असल्याची खात्री करण्यात आली आणि त्याला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आलं.